नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. आता त्यामध्ये प्रकरण चौथे अभ्यासात आहोत, मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्या तयार करणे. त्याच्यामध्ये पहिलं बघा नियम, दिलेल्या अंकापासून दिलेला अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करताना दिलेला अंक उतरत्या क्रमाने व लहान संख्या तयार करताना दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडा. तर उदाहरणार्थ बघा, 4 काय 5, 4, 7, 1 आणि 2 यांच्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, मोठी संख्या तयार करायची. तर अंक काय करायचं, उतरत्या क्रमाने. उतरत्या क्रमाने म्हणजे काय, डावीकडून उजवीकडे जाताना सुरुवातीला मोठी संख्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, लहान असं करत जायचं. सर्वात मोठी संख्या कुठली आहे, 7 आहे. त्याच्यानंतर लहान, 7पेक्षा लहान काय येते 5, त्यापेक्षा लहान काय येते 4, त्यापेक्षा लहान 2 आणि 1, असं उतरत्या क्रमाने मांडायची मोठी संख्या तयार करताना. आणि लहानात लहान संख्या तयार करताना, लहान संख्या तयार करताना काय करायचं, दिलेला अंक चढत्या क्रमाने मांडायचं. चढत्या क्रमाने म्हणजे डावीकडून उजवीकडे जाताना काय करायचं, लहान संख्येकडून मोठ्या मोठ्या संख्ये, सुरुवातीला लहान संख्या घ्यायची, त्याच्यानंतर मोठ्या संख्येकडे जायचं. 5 आणि 7 अशा प्रकारे दिलेल्या संख्येपासून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची. आता दुसरं बघा, दिलेले अंकात 0 हा अंक असल्यास सर्वात लहान संख्या तयार करताना तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहा. आता उदाहरणार्थ बघा, 2, 5, 0 आणि 7 हे अंक आहेत. याच्यापासून आपल्याला काय करायचे आहे, लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि 4 अंकी संख्या तयार करायची आहे. 0 जर सुरुवातीला घेतलं तर 5 काय 3 अंकी संख्या तयार होते. तर 4 अंकापासून 4 अंकी संख्या तयार करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं, 0 डावी लहान संख्या घ्यायची, शून्यापेक्षा जी मोठी आहे ती घ्यायची आणि 0 डावीकडून 2 नंबरला घ्यायचं आणि मग मोठ्या आणि त्याच्यापेक्षा लहान मोठी, त्याच्यापेक्षा मोठी असं करत जायचं. म्हणजे जर 0 अंक असेल तर डावीकडून दुसऱ्या स्थानावर घ्यायचं. आता पुढे बघा, विशिष्ट अंकी सर्वात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक 9 असतो. आता सर्वात मोठी, आता 2 अंकी सर्वात मोठी संख्या बघायची उदाहरणार्थ बघा, तर 2 अंकी सर्वात मोठी संख्या कुठली, 99 आहे. म्हणजे प्रत्येक अंक ह्याच्यातला दोन्ही अंक 9 9 आहेत. आता 3 अंकी संख्या बनवायची आहे सर्वात मोठी. तर 3 अंकी सर्वात मोठी संख्या काय, 999. मग प्रत्येक अंक काय आहे त्याच्यामध्ये 9 आहे. 5 अंकी संख्या बनवायची आहे. तर 5 अंकी संख्येत पण प्रत्येक अंक काय आहे? 9 आहे. म्हणजे जर मोठ्यात मोठी संख्या बनवायची असेल तर प्रत्येक अंक काय असतो? 9 असतो. विशिष्ट अंकी सर्वात लहान संख्येत डावीकडचा पहिला अंक 1 असतो व पुढील सर्व अंक 0 असतात. आता उदाहरणार्थ बघा, सर्वात लहान दोन अंकी संख्या कुठली? तर 10 आहे. 10मध्ये पहिला अंक 1 आहे आणि पुढील अंक 0 आहे. आता 5 अंकी सर्वात लहान संख्या कुठली आहे बघा. 5 अंकी सर्वात लहान कुठली आहे संख्या? 10,000. तर पहिला अंक काय असतो त्यामध्ये? 1 असतो आणि पुढील सर्व अंक काय असतात? 0 असतात. आता 3 किंवा 4 अंक दिले असता सर्वात मोठी व सर्वात लहान 4 किंवा 5 अंकी संख्या तयार करणे. 3 किंवा 4 अंक दिले असतात सर्वात मोठी 4 अंकी किंवा 5 अंकी संख्या तयार करताना सर्वात मोठा अंक डावीकडील पहिल्या अंकावर पुन्हा पुन्हा वापरा. आता उदाहरणार्थ बघा, 5, 6, 3 आणि 1 यांच्यापासून आपल्याला काय करायचं आहे? 4 अंकी संख्येपासून 5 अंकी संख्या बनवायचं आहे. तर काय करायचं? पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या तयार करायची. तर मोठी संख्या तयार करून घ्यायची पहिलं 6. मोठी संख्या तयार करताना काय करायचं? उतरत्या क्रमाने लिहायचं. सर्वात मोठी संख्या, त्याच्यानंतर लहान, त्याच्यानंतर लहान. आणि आपल्याला 5 अंकी सांगितले म्हणून काय करायचं? हा 6 अंक आणखी एक वेळा घ्यायचा. आता ही जर ह्या 4 अंकापासून आता समजा उदाहरणार्थ 5, 3, 1 या 3 अंकी संख्या आहे, याच्यापासून आपल्याला मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनवायची आहे. तर 5, 5, 3, 1 आहे, ही मोठी संख्या आहे, याच्यापासून मोठी संख्या बनवायची. 5 मोठी संख्या अंक पहिल्यांदा, त्यानंतर लहान, त्यानंतर लहान. आणि याच्यापासून आता आपल्याला 5 अंकी संख्या बनवायची. तर हा 5 हा अंक काय करायचा? पुन्हा पुन्हा 5 डबल वेळा घ्यायचा. म्हणजे ही झाली 5 अंकी संख्या. तर काय पहिला अंक काय करायचा? पुन्हा पुन्हा वापरायचा. आता त्यानंतर बघा, दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी समसंख्या तयार करताना एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 हे अंक येतात व सर्वात मोठी विषम संख्या तयार करताना 1, 3, 5, 7 किंवा 9 हे अंक येतात. जर समसंख्येचे एकक स्थानी कुठले अंक असतात? 2, 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक असतात. मोठी संख्या तयार करताना संख्या तयार करून घ्यायची आणि शेवटला काय, शेवटी काय करायचं? एकक स्थानी हे अंक घ्यायचे 0, 2, 4, 6, 8. आणि सर्वात मोठी विषम तयार करताना पण काय करायचं? मोठी संख्या तयार करायची, परंतु शेवटी एकक स्थानी हे अंक येऊ द्यायचे 1, 3, 5, 7 आणि 9. आता याच्यावर आधारित स्वाध्याय आपण वाचू बघू. प्रश्न पहिला बघा, 0, 2, 7, 5, 7, 9 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? लहान संख्या तयार करायची हे प्रत्येक अंक एक एकदाच वापरायचा. तर काय करायचं आपण? 0 हा अंक डावीकडे घ्यायचा, डावीकडून दुसऱ्या क्रमांकावर घ्यायचा. मग सुरुवातीला काय येईल? सर्वात लहान संख्या 2, त्याच्यानंतर 0, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी काय ती 5, त्याच्यापेक्षा मोठी 7 आणि त्याच्यापेक्षा मोठी 9.
20,579. बघा पर्याय कुठला आहे? 20,579, 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. शून्य जर सुरुवातीला घेतला असेल तर ती 4 अंकी संख्या द्यायची झाली असते. प्रत्येक अंक एकदाच वापरून सर्वात लहान संख्या तयार करायची. 5 अंकी संख्या मग करायची असेल तर शून्य डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर घ्यायचं. आता पुढचा प्रश्न बघा. 6 0 8 5 4 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यांच्यातील फरक किती? आता सर्वात मोठी संख्या तयार करायची, मग काय करायचं? उतरत्या क्रमाने घ्यायचं. सुरुवातीला 8, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 5, 4 आणि 0, 86,540. आणि सर्वात लहान संख्या काय करायची? 0 इथं, नंतर 4, 5, 6 आणि 8 यांच्यातील फरक म्हणजे काय करायचं? वजाबाकी करायची. शून्यातून 8 जात नाही, त्यामुळे काय करायचं? हातचा घ्यायचा. 10मधून 8 गेले किती राहिले? 2, 3. 13तून 6 गेले किती राहिले? 7. इथं हातचा इकडे घेतल्यामुळे 4 राहिला. 14तून 5 गेले किती राहिले? 9, 5. 8तून 4 गेले 4. 45,972. 1 नंबरचा पर्याय 45,972. आता 3 नंबरचा प्रश्न बघा. 7, 3 आणि 2 या अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येचे योग्य वाचन कोणते? 5 अंकी सर्वात मोठी संख्या बनवायची. पहिल्यांदा 7, 3 आणि 2 यांच्यापासून मोठी संख्या कुठली काय होती? हेच मोठे तयार होते. सुरुवातीला 7, परत नंतर 2, नंतर 3, नंतर 2. आता 5 अंकी बनवायचे म्हणून काय करायचं? 7 पुढे त्याच्या पुढे डबल वेळा लिहायचे. हे झाले 5 अंकी मोठी संख्या हे अंक वापरून. आता याचे वाचन कसं? 77,732. 77,732 पहिलाच पर्याय बरोबर आहे, 77,732. आता पुढील प्रश्न बघा. 1 आणि 0 या 2 अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी संख्या व सर्वात लहान 3 अंकी संख्या यांच्यातील फरक किती? एक अंकी सर्वात काय 5 अंकी सर्वात लहान संख्या कुठली तयार होते? 10,000. हे दोनच अंक वापरायचे आहेत, 10,000. सर्वात लहान संख्या तयार करताना काय आपण नियम बघितलेला आहे, सुरुवातीला 1 लिहायचं आणि पुढं 0 0 द्यायचं. आणि सर्वात लहान 3 अंकी संख्या, सर्वात लहान 3 अंकी संख्या 100 यांच्यातील फरक विचारला. फरक काय म्हणजे काय करायचं? वजाबाकी. 0 0, 10तून 1 गेले 9, इकडं हातचा घेतल्यामुळे इकडचा हातचा इकडे घेतला आहे त्यामुळे इथं 10 झालं होतं. 10तून पण इकडं हातचा घेतला त्यामुळे 9, 9,900.
2 नंबरचा पर्याय. आता 5 नंबरचा प्रश्न बघा. 3, 5, 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? पुन्हा पुन्हा वापरायचे तर आणि 5 अंकी सर्वात मोठी बनवायचे आणि मोठी बनवायचे, सर्वात मोठी. मग पहिल्यांदा मोठी संख्या बनवून घ्यायची आहे. 3, 5 आणि 7 या अंकापासून मोठी संख्या कुठली? उतरत्या क्रमाने पहिल्यांदा 7, परत 5 आणि परत नंतर 3. आता मोठी संख्या बनवायचं मग काय करायचं? डावीकडील अंक पुन्हा पुन्हा वापरायचा. 77,753 पहिलाच पर्याय बरोबर आहे, 77,753. आता पुढचा प्रश्न बघा. 2, 0, 6 हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? 5 अंकी संख्या बनवायची आहे आणि सर्वात लहान बनवायची आहे, त्यामुळे सुरुवातीला 2 आणि मध्ये किती वेळा? 1, 2, 1, 2, 3 अंकी झाली, 4 अंकी आणि सगळ्यात शेवटी 6 घ्यायचं. 5 अंकी संख्या बनली. या 5 अंकी सर्वात लहान बनली. 0 अंक जास्त वेळा, जे लहान अंक आहे ते जास्त वेळा घ्यायचं म्हणजे संख्या लहान होते. आता 0 अंक किती वेळा येईल? 0 अंक किती वेळा आला? 1, 2 आणि 3, 3 वेळा आले. 2 नंबरचा पर्याय योग्य आहे. 1, 0, 3, 5, 9 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? आता याच्यापासून काय करायचं? कुठले कुठले अंक आहेत? 1, 0, 3, 5 आणि 9 यांच्यापासून मोठ्यात मोठी संख्या बनवायची सुरुवातीला, म्हणजे उतरत्या क्रमात 3, 9, 5, 3 आणि 1 आणि 0. परंतु आपल्याला विषम संख्या सांगितली, मग काय करायचं? विषम संख्या म्हणल्यावर एकक स्थानी कुठले अंक यायला पाहिजेत? 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक यायला पाहिजेत. एकक स्थानी 1 घ्यायचं आणि 0 इकडे करायचं. 9, 5, 3, 0 आणि 1. 95,301 पहिलाच पर्याय बरोबर आहे, 95,301. पहिल्यांदा संख्या तयार करून घ्यायची आणि मग शेवटी हे केलं तरी चालते. आता पुढं बघा, 3, 2, 5, 0, 8 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्वात लहान 5 अंकी विषम संख्येच्या शतक व एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार किती असेल? हे अंक एक एकदाच वापरायचे आणि सर्वात लहान 5 अंकी विषम संख्या. आता बघा, लहान संख्या बनवायची म्हटल्यावर सुरुवातीला 2, नंतर 0, नंतर 3, 5 आणि 8. परंतु ह्याने आपल्याला काय विषम संख्या सांगितली, मग 0, 3 असं शेवटी 5 यायला पाहिजे, 8 आणि 5. ही झाली विषम संख्या तयार. हे विषम नाही, हे विषम संख्या तयार झाली. शतक स्थानचा अंक कुठला आहे? 3. आणि एकक स्थानचा अंक कुठला आहे? 5. यांचा गुणाकार करायचा, 5 त्रिक 15. 2 नंबरचा पर्याय योग्य. 2 ते 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येतील हजार व दशक स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आता 2 ते 6 म्हणजे 2, 3, 4, 5 आणि 6 हे अंक वापरून 5 अंकी सर्वात मोठी संख्या कुठली होती? 6, 5, 4, 3 आणि 2. आणि 5 अंकी सर्वात मोठी संख्येतील हजार आणि दशक स्थानी असणाऱ्या हजार स्थानी कुठला आहे? 5, त्याची स्थानिक किंमत 5000. आणि दशक स्थानी असणारी कुठली संख्या आहे? 3, 3ची स्थानिक किंमत 30. यांची बेरीज करायला सांगितलं. बेरीज किती ते 50,030, सॉरी 50,030, 5030. पहिलाच पर्याय बरोबर. आता पुढचा प्रश्न बघा. 2, 8, 6, 4 हे अंक किमान एकदा वापरून तयार झालेल्या 5 अंकी सर्वात मोठ्या संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल? किमान एकदा वापरायचं आहे. किमान एकदा म्हणजे जास्तीत जास्त कितीदा पण वापरू, पण प्रत्येक अंकी एकदा तरी यायलाच पाहिजे. आता सर्वात मोठी संख्या याची बनवून घेऊ. सुरुवातीला 8, नंतर 6, 4 आणि 2. 5 अंकी बनवायला सांगितल्यामुळे हा अंक आणखी एकदा घ्यायचा. 88,642. तर या संख्येच्या हजार स्थानी कुठली संख्या? एकक, दशक, शतक, हजार स्थानी 8 हा अंक आहे, म्हणजे 4 नंबरचा पर्याय बरोबर. आता 11वा प्रश्न क्रमांक 11 बघा. 4 अंकी सर्वात मोठी संख्या व 2 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज केली. 4 अंकी सर्वात मोठी संख्या कुठली आहे? 999, 9999 4 अंकी. आणि 2 अंकी सर्वात लहान संख्या कुठली येते? 10. यांची बेरीज किती? 9, 9 आणि 1 10, चला 9 आणि 1 10, चला 1, 9 आणि 1 10, 10,009, 10,009 2 नंबरचा पर्याय आहे. अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय झालेला आहे. याच्या पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.